मला Chava बघायची हिंमतच होत नाहीये. एक इतिहासप्रेमी म्हणून, एक इतिहासाचा वाचक म्हणून खूप छोटासा, मी छत्रपती संभाजी महाराजांकडं पहिल्यापासूनच जास्त ओढलेलो होतो. म्हणजे दोन हजार अठरा एकोणीस सतरा अठरापासूनच महाराजांवरची जी सिरियल होती मराठीमधली ती आली पाहिली. पण जे शेवटचा पॅच आहे त्या सिरियलचा आणि या पिक्चरचाही, तो पॅच न सहन होणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये मन एवढं अशांत होतं की तुम्हाला त्या गोष्टी सहन होऊच शकत नाही जे जे महाराजांसोबत झालं. आणि आत्ता माझी हिंमतच होत नाही की मी डबल ते व्हिज्युअलाइज करून तिथं जाऊन ते पाहावं. म्हणजे ते विचार केला तरी एवढं त्याच्याबद्दल असं वेगळं फील होतं आणि ते कसं बघावं, त्याची हिंमत कशी आणावी तीच होत नाही माझ्यामध्ये. हा पिक्चर नक्की त्या लोकांनी, सर्व लोकांनी बघावा ज्यांनी महाराजांबद्दल खूप कमी माहिती आहे किंवा महाराजांबद्दल कधी वाचलेलं नाही आहे किंवा कधी कुठल्या गडकिल्ल्यावर जाऊन काही त्या गोष्टी तुम्ही अनुभवल्या नाही आहेत, तर तुम्ही हा Chava चित्रपट नक्कीच पाहायला पाहिजे. कारण की तुम्हाला महाराजांचं जे बलिदान होतं ते समजेल. पण माझ्यात मला ती हिंमत आणावी लागेल की मी पिक्चर पाहायला जाईल. कारण की खूप म्हणजे मन ना मधून असं केविलवाणं होऊन जातं की यार आपण काही करू पण शकत नाही. आणि या गोष्टी एवढ्या झाल्या आणि या किती क्रूर असतील ते लोक ज्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या महाराजांसोबत, आणि ते बघायची माझ्यात हिंमत खरंच नाही आहे. आणि मला वाटतही नाही की मी ती हिंमत माझ्यात आणेल आणि मी तो मूवी बघायला जाईल. प्रयत्न नक्की करेल मी.